बोगस बियाण्यांच्या वाढत्या तक्रारींना आळा घालण्यासाठी कृषी विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. मात्र Yavatmal जिल्ह्यात बोगस बियाणे विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. तेलंगणा, गुजरात राज्यातून होणाऱ्या बोगस बियाणे काळा बाजार रोखण्याचं यंदाही आवाहन कृषी विभागासमोर आहे. खरीप हंगाम अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. बोगस बियाण्यांच्या वाढत्या तक्रारींना आळा घालण्यासाठी कृषी विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. या आठवड्यात मारेगाव, राळेगाव, बाभुळगाव, आर्णी या तालुक्यात कृषी विभागाच्या भरारी पथकानं धाडी टाकून प्रतिबंधित बियाणे जप्त करून पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या आहेत. मागील काही वर्षापासून बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे.
हंगामाच्या सुरुवातीपासूनच कृषी विभाग शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की जे काही प्रतिबंधित STBT बियाणं आपण म्हणतो, तर असं बियाणं शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे खरेदी करण्यात येऊ नये, कारण त्याचा कुठला आपल्याला बिल मिळत नाही आहे आणि काही जर्मिनेशनचा प्रॉब्लेम झाला किंवा आणखी काही पुढची समस्या निर्माण झाली तर त्यासुद्धा आपल्याला तक्रार करता येत नाही. आणि हे करत असतानासुद्धा आम्ही एकूण जिल्ह्यामध्ये तालुकास्तरीय 16 भरारी पथक आम्ही स्थापन केले आहेत आणि जिल्हा स्तरावरसुद्धा एक भरारी पथक स्थापन केले आहे. असे 17 भरारी पथक जे आहेत जिल्ह्यामध्ये काम करत आहेत. आणि जसं आम्हाला त्यामध्ये माहिती मिळाली त्या अनुषंगाने आम्ही मागील या 8 दिवसामध्ये जे आहे राळेगाव असेल, मारेगाव, सावर, नंतर माणिकवाडा इथे 4 ठिकाणी जे आहेत 4 इसमाविरुद्ध जे आहे आपण याच्यामध्ये FIR आपण लॉन्च केलेले आहेत.
आधारित आपली या ठिकाणची अर्थव्यवस्था आहे आणि मॅक्झिमम कृषीवर इथे शेतकरी जगत आहे. आणि आपण जर पाहिलं तर बोगस बियाणं या जिल्ह्यामध्ये येणं किंवा बोगस पद्धतीची बीटी या ठिकाणी येणं, मुळात हे विकल्या जातात कृषी केंद्रामधून. मग कृषी केंद्रांवर नियंत्रण कोणाचं असते? कृषी विभागाचं असते. मग कृषी विभागाचं संगनमत या बोगस बियाणे विकलेलं आहे का, हेही या ठिकाणी आपण पाहिलं पाहिजे. कदाचित कृषी विभाग, पोलीस विभाग यांना शासनानं काहीतरी छुपी परवानगी तर दिली नाही बोगस परवानगी विकण्याची, हा या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. हा प्रकार म्हणजे शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा आणि शेतकरी मेला तरी चालल पण आमचे खिसे भरले गेले पाहिजे, हे जे शासनाचं धोरण आहे याला कदाचित या ठिकाणी असंच होत आहे असं मला या ठिकाणी शंका येत आहे.